नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय मस्त पाऊस पडायला लागलाय पुण्यात, मस्त भजी खावीशी वाटते आणि कसं छान वीकेंड आला जवळ की काहीतरी सगळ्यांनी प्लॅन्स तर जबरी बनवलेले असणारच आहे, मला खात्रीच आहे अगदी. काय तुम्ही प्लॅन बनवलेत का नाही?
लॉंग ड्राईव्ह Mumbai ला.
लॉंग ड्राईव्हला जाणार आहेस तू?
Mumbai ला ते.
ती मागच्या वेळेला जी होती तिच्याबरोबरच का? हो म्हणतोय बघा. तुझा काय प्लॅन आहे साहिल?
मूवी.
मूवीला जाणार आहेस तू? वा. तुझं काय?
मी पण मूवीलाच चाललो होतो.
तुम्ही दोघं एकत्र जाताय का?
नाही नाही, वेगवेगळ्या ठिकाणी.
नाही, वेगवेगळ्या ठिकाणी. हे बघा कशी पोरं आहेत आज, जाऊ देत. हा, तू ट्रेकला चाललायस, क्या बात आहे.
मी ट्रेकला चाललो.
निकिता, तुझं ठरलंय का ठरायचंय काही?
ठरायचं.
ठरायचं अजून, पण ती लाजली आहे ज्या थाटात त्या ह्याच्यात काहीतरी त्यांचाही पावसात फिरायला जायचा वगैरे प्लॅन आहेच आहे. काय होतं माहितीये का, जर वीकेंड आला आणि त्यात असा छान सीझन असला की सगळे लोक बाहेर पडून काही ना काहीतरी प्लॅन्स बनवतात. प्लॅन बनवणं चांगलीच गोष्ट आहे आणि मज्जा केलीच पाहिजे. हम जीते एक बार है, मरते एक बार है. <clears throat> जाऊ दे, अचानक शाहरुख खान घुसला अंगात. पण आपण जे जीवन जगतो त्याच्यात आपल्याला अर्थातच असं वाटतं की मिळवलेला पैसा याचा आपण उपभोग सुद्धा घेतला पाहिजे, बरोबर? पण उपभोग घेताना आपण त्या आनंदासाठी किती पैसे खर्च करतो हा पण एक खूप महत्वाचा मुद्दा आहे, बरोबर? आज आपण जो व्हिडिओचा एक तुम्ही टायटल थंबनेल बघितलाच असेल, या थंबनेलमध्ये मी लिहिलंय की असे आज आपण तीन अनोखे किंवा हटके आपण आज मुद्दे डिस्कस करणार आहोत ज्यांनी तुमची बचत जास्ती होऊ शकेल. तर पहिल्या मुद्द्याकडे वळूया. पहिला मुद्दा आहे नो स्पेंड वीकेंड. म्हणजे काय? आपण आता म्हणलं जसं या पोरांसारखं तुम्ही ड्राईव्हवर जाऊ शकालच, मूवीला जाऊ शकालच, ट्रेकला जाऊ शकालच, पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये पैसे खर्च होणार आहेत. मी म्हटलं सर याला जाण्यात ना नाही, पण प्रत्येक वीकेंडला खर्च झालाच पाहिजे का, हा माझा मुद्दा आहे. जर आपण आपलं बालपण आठवलं तर अनेक वेळेला असं व्हायचं की आपण काय करायचो, सगळे मिळून ठरवायचो, अरे आपण मित्रमैत्रिणी एकाच्या घरी जमू, घरनं डबे आणूयात आणि एकत्र डबा खाऊ, पॉटलक म्हणायचो आम्ही याला. आणि सगळे असं ठरवायचो की बसून कॅरम खेळू, पत्ते खेळू. आता ह्याच्यात काय होतं बघा, मजा तर नक्की येते आणि पैसे सुद्धा खर्च होत नाहीत. सो या वेळेला आपण असं एक, एक you know decide करू शकतो की अख्ख्या महिन्यापैकी, मी सर्व वीकेंड म्हणत नाही, अख्ख्या महिन्यापैकी एक वीकेंड कुठला असा करू शकतो का जिकडे आपण आपल्या मित्रमैत्रिणींकडे जायचं, सगळ्यांनी एकत्र मिळून मजा करायची, पण कुठेही पैसे खर्च न होऊ देता. सो आजचा आपल्या व्हिडिओचा होता पहिला मुद्दा, नो स्पेंड वीकेंड. आता जर तुम्हाला असं वाटलं असेल की आज जर आपल्याला शूट काहीतरी हटके वाटतंय, तर कारण आहेच आहे ना, आपल्या व्हिडिओच्या टायटलमध्येच आहे की तीन हटके तरीके ज्यांनी तुम्ही पैसे वाचवू शकता. असं असेल तर मी म्हटलं जरा शूट पण वेगळं करू. सो आज मी माझ्या स्टुडिओमध्ये शूट नाही करते, माझ्या केबिनमध्ये शूट करते. सो म्हणून तुम्हाला आज जरा असा एक वेगळा फ्लेवर आला असेल शूटिंगमध्ये. ओके, वळूयात आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे. आणि दुसरा मुद्दा होता the app audit. म्हणजे काय सांगते, अनेक वेळेला असं होतं की आपण आपल्या मित्रमैत्रिणींशी बोलतो, ते सांगतात अरे अमुक अमुक ॲप आहे, खूप भारी आहे, काय मस्त मस्त त्याच्यावर सिनेमे आहेत, खूप छान छान सिरीज आहेत. आणि म्हणून आपण काय करतो, उत्साहात एखादा ॲप डाउनलोड करतो आणि आपल्याला वाटतं की ठीक आहे शंभर रुपयांचं सबस्क्रिप्शन आहे ना, घेऊन टाकूया. ओके. आणि तुम्ही शंभर रुपयाचं सबस्क्रिप्शन करता आणि त्याच्यात अनेक वेळेला ऑटो डेबिटची परवानगी तुम्ही देऊन टाकता. म्हणजे काय होतं बघा, तुमच्या सबस्क्रिप्शनला दर महिन्याला अमुक अमुक तारखेला तुमच्या ॲप म्हणजे ते ॲप वापरल्याबद्दल किंवा न वापरल्याबद्दल पैसे मात्र डेबिट होणार आहेत. म्हणजे होतंय काय बघा, असं होऊ शकतं की तुम्ही त्या एका पिक्चरसाठी ते ॲप घेतलं होतं किंवा एका सिरीज बघण्यासाठी एक ॲप घेतलं होतं, तुम्ही महिनाभर ते नीट वापरलं, पण लेटेस्ट दुसऱ्या महिन्यात थोडं कमी वापरलं, तिसऱ्या महिन्यात अगदी एकदाच उघडलं, चौथ्या महिन्यात तुम्ही बघणंच विसरला, पाचव्या महिन्यात, सहाव्या, सातव्यापर्यंत तुम्ही विसरला की ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये आहे सुद्धा, पण पैसे मात्र दर महिन्याला डेबिट होत आहेत. आणि अनेक वेळेला असं होतं की ते शंभर रुपयेच गेल्यामुळे आपल्याला ते कळत सुद्धा नाही की अरे अच्छा त्या ॲपचे पैसे जात आहेत का काय. सो ॲप ऑडिट करायचं म्हणजे काय करायचं, मी कायम करते, माझ्या मोबाईलबद्दल पण मी करते, दर तीन महिन्यानंतर एकदा मोबाईल चाळून बघते की माझ्या मोबाईलमध्ये असे कुठले ॲप्स आहेत का की जे मी वापरतच नाहीये. जर वापरत नसेल तर मी ते चक्क डिलीट करून टाकते. आणि जर मला लक्षात आलं अरे हे तर पेड ॲप होतं, मी एकदा घेतलं होतं, आणि जर मी ते वापरत नसेल तर मी त्याचं सबस्क्रिप्शन बंद करते. ही एक चांगली पद्धत असू शकते तुमची बचत वाढवण्यासाठी. पण जर तुम्ही आमची प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप घेतली असेल तर ती मात्र बंद नका करून, कारण त्यांनी बचत <clears throat> बचत नाही होणार आहे. तुम्ही नक्कीच ज्ञान जे मिळवू शकला असता त्याच्यापासून तुम्ही वंचित राहतो, असं नका करू. सो प्रो इन्व्हेस्टर मेंबरशिप जे आहे त्याच्यातनं नक्कीच तुम्हाला खूप फायदा मिळेल. अशा चांगल्या गोष्टींचं सबस्क्रिप्शन कायम चालू राहू दे, पण ज्या ॲप्सचं तुम्ही वापरच करत नसाल त्याचं सबस्क्रिप्शन मात्र बंद करा, म्हणजे तुमची बचत जास्ती होईल.
मॅम, आज माझी हाफ डे सुट्टी.
काय झालं?
ते क्रेडिट कार्ड वालेत ना, मी एक दिवस त्यांचं पेमेंट लेट केलं तर त्यांनी मला पेनल्टी लावली. आता बघतोच त्यांच्याकडे.
अरे ए अरे अरे ए ए हे असं होतं बघा. आता काय झालं ते बघितलं ना, अहो थोड्या थोडक्या करता त्याला भरपूर पेनल्टी आणि इंटरेस्ट लागला. माझा एक मित्र आहे, त्याच्या क्रेडिट कार्डचं बिल आलं होतं पाच हजार रुपये आणि त्याला पेनल्टी पण पाच हजाराची बसली. आणि तेव्हा त्याला कळालं की तुमचं बिल किती येतं त्याच्यावरती पेनल्टी अमाऊंट ठरत नाही, पेनल्टी ही फ्लॅट अमाऊंट असते. आता तुम्हीच विचार करा की याला काही उपाय होता का नव्हता? तर उपाय खूप सोपा होता आणि जो आज आपला बचत करण्याचा एक वेगळा किंवा हटके तरीका आहे, आणि तो म्हणजे ऑटोमेट your wins. म्हणजे काय, बऱ्याच वेळेला लोक चूक काय करतात, लक्षात ठेवतात मला क्रेडिट कार्डचं बिल अमुक अमुक तारखेला भरायचंय हा, मला इलेक्ट्रिसिटीचं बिल अमुक अमुक तारखेला भरायचंय हा, आणि शेवटी आपण माणूसच आहोत, आपल्या हातनं सुद्धा एखाद्या वेळेला पेमेंटची तारीख आपण विसरू शकतो, किंवा असंही होऊ शकतो की आपण कुठेतरी गावाला गेलो आहोत आणि तिकडे कदाचित तेवढी इंटरनेटची रेंजच नाही की जेणेकरून आपण पेमेंट वेळेवर करू शकलो. अशा वेळेला क्रेडिट कार्ड कंपन्या बघत नाहीत की तुम्ही चुकून केलंय का तुम्ही मुद्दामून केलेलं आहे. ते काय बघतात, उशीर झाला झाला, पेनल्टी बसणार हो, व्याज लागणार हो, विषय संपलाय.
ओके, सो आयडियली तुम्ही काय केलं पाहिजे, तर तुम्ही स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलेले पाहिजेत. स्टँडिंग इन्स्ट्रक्शन म्हणजे काय? तुम्ही तुमच्या बँकला सांगता की क्रेडिट कार्डचं बिल जनरेट झालं की अमुक अमुक तारखेला क्रेडिट कार्डचं बिल पे करून टाका. जर तुम्ही स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिली असेल तर पेमेंट विसरायची काही प्रश्नच उरत नाही. जसं तो म्हटला, अहो, एकच दिवस लेट झालं, झालं ना, तसं म्हटलं तर चूक त्याची होती. बँका मी म्हटलं जसं किंवा क्रेडिट कार्ड कंपन्या बघत नाही तुमचं इंटेन्शन चुकीचं झालंय, म्हणजे मुद्दामून झालं का चूक केलं म्हणून. सो याच्यावर उपाय मी तुम्हाला सांगते की क्रेडिट कार्डचं जे काय पेमेंट असेल ते ऑटोमेट करून टाका. इनफॅक्ट असंही होऊ शकतं की तुमचं जे इलेक्ट्रिसिटीचं जे बिल येतं, वीज बिल जे येतं, ते तर दर महिन्याला सुद्धा येणार आहे, तिथेही बरेच जण विसरतात आणि मग त्यांना लेट पेमेंट चार्जेस लागतात. तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डच्या कंपनीला सुद्धा स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देऊ शकता की इलेक्ट्रिसिटीचं बिल आलं रे आलं की ते पेमेंट करून टाका. सो तुम्ही इलेक्ट्रिसिटीची बिलही ऑटो पे करू शकता आणि क्रेडिट कार्डचं बिल सुद्धा ऑटो पे करू शकता. याने काय होईल, बचत कशी होईल? बचत होईल तुमच्या पेनल्टीची आणि इंटरेस्टची. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं तसं हा अनोखा तरीका आहे जिकडे तुम्ही तुमची बचत नक्कीच जास्ती करू शकाल. काय आजचा व्हिडिओ जरा हटके कसा आवडला का नाही सांगा मला. अ, आज अचानक आम्ही डिस्कस करत होतो ऑफिसमध्ये आणि असंच वाटलं की अरे एखादा हा व्हिडिओ आपल्या मराठी ऑडियन्ससाठी शूट करायला हरकत नाही. म्हणून काय मी खरंच सांगायचं तर प्रचंड कामात होते, पण म्हटलं की स्टुडिओत जाण्यापेक्षा पटापट इथेच शूट करून टाकूयात, म्हणून शूट अँड रिलीज सारख्या पॅटर्नमध्ये हा शूट केलेला आहे. व्हिडिओ आवडला का नाही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे जर बचतीसाठी एक वेगळी हटके आयडिया असेल तर ती सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सांगायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.